नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील कोणत्या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळणार नाही. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर स्क्रीनवरती पाहू शकता, केंद्रीय कृषी विभागाचे अतिरिक्त सचिव प्रमोद कुमार मेहराडा यांच्या अध्यक्षतेखाली समितीने 7 जिल्ह्यातील अग्रिम पीक विमा नाकारल्यानंतर या जिल्ह्यातील शेतकरी पीक विमा कापणी प्रयोग पूर्ण केल्यानंतरच पीक विम्यासाठी पात्र ठरतील. तर खाली येऊयात. केंद्रीय समितीचे पीक विमा कंपन्यांच्या बाजूने निर्णय देताना सांगितले की राज्य सरकारने दुष्काळी नियमावली किंवा योजनांच्या इतर कोणत्याही मार्गदर्शक तत्त्वांचे पालन न करता पीक विमा योजना राबवताना किंवा आगाऊ दावे दाखल करताना केवळ पावसाचा विचार केला आहे. त्यानंतर आहे, यंदाच्या पहिल्या टप्प्यात 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला असून त्यानंतर 1241 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. यंदाच्या खरीप हंगामात पावसाने दडी मारल्याने पिके वाया गेली, त्यामुळे पीक विमा कंपन्यांकडे आगाऊ रक्कम भरण्यासाठी जिल्हाधिकारी स्तरावर दावे दाखल करण्यात आले. मात्र बहुतांश ठिकाणी कंपन्यांनी राज्य तांत्रिक सल्लागार समितीकडे दाद मागितली, तरीसुद्धा कंपन्यांनी केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील दाखल केले होते. असे प्रतिपादन केले होते की उपरोक्त निर्देश केवळ पावसाच्या आधारावर जारी करण्यात आला होता. केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीने अहमदनगर, नाशिक, हिंगोली, सातारा, सोलापूर, अमरावती आणि लातूर येथील प्रगतीबाबत चर्चा करण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीला SBI, Reliance, HDFC आणि ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी यासारख्या विविध पीक विमा कंपन्यांचे प्रतिनिधी हे उपस्थित होते. पावसाअभावी 3 आठवडे पडलेल्या दुष्काळामुळे राज्यातील पिकांचे नुकसान झाले आहे. वापरलेले 2 ट्रिगर म्हणजे पावसाचे विचलन आणि ग्राउंड ट्रिगरची छायाचित्रे. परिणामी आगाऊ मदतीची विनंती आहे. मात्र राज्य सरकारने योग्य तो प्रोटोकॉल पाळला नाही, असे केंद्रीय समितीने नमूद केले आहे. इतर कोणत्याही प्रभावी ट्रिगरचा विचार न करता केवळ टंचाई हाच घटक विचारात घेतल्याने मत त्यांनी व्यक्त केले आहे. या व्यतिरिक्त समितीने सुचवले की मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करून पीक विमा प्रयोगाच्या आधारे पीक विमा कंपन्यांनी विनंती करावी. तर शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आला असाल तर आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली येऊयात आणि खाली काय आहे ते पण एकदा पाहूयात. तर कंपन्यांनी मांडलेले मत पाहायचं आहे. तर पीक विमा कंपनीने काय मत आहे ते पण एकदा आपण जाणून घेऊयात. तर खाली 1 नंबरला आहे, SBIने लातूर जिल्ह्यातील 28 महसूल मंडळामध्ये केलेल्या प्रगतीवर आक्षेप घेतला. तेथे पिकांचे आरोग्य अनुकूल आहे. पीक विमा कापणी प्रयोगात कोणताही कमतरता दिसून आली नाही. या जिल्ह्यातील शेतकरी ठाम असून आमच्या समन्वयकांनी आमच्यासाठी शासकीय कार्यालयाच्या आवारात जागा द्यावी अशी देखील त्यांनी विनंती केली आहे. रिलायन्स कंपनी अमरावती जिल्ह्यातील 41 महसुली मंडळामध्ये आक्षेप नोंदवला, परंतु तेथे जारी केलेल्या अधिसूचना मार्गदर्शक तत्वाचे पालन करत नाहीत. तथापि 27 महसूल मंडळामध्ये पीक कापणी प्रयोगात कोणतीही समस्या आढळली नाही. त्याचप्रमाणे HDFC कंपनीने हिंगोलीतील 30 महसूल मंडळावर आक्षेप घेतला, मात्र तेथील अधिसूचना मार्गदर्शक तत्वांची सुसंगत नाहीत. 4 दावे निकाली करण्यात आले असून उर्वरित 26 जिल्ह्यामध्ये पीक कापणी प्रयोगात कोणताही कमतरता नाही. Oriental insurance company Ahmednagar, Nashik, Solapur, Satara जिल्ह्यातील ॲडव्हान्स देण्यास नकार दिला आहे. त्या भागातील पिकांच्या नुकसानातील सर्वेक्षण करण्यासही त्यांनी आक्षेप घेतला आहे. कंपनीने सातारा जिल्ह्यातील कांदा पिकाचा पीक विमा काढण्याबाबत चिंता व्यक्त केली आहे. उत्पन्नाची कमतरता असल्यासंगत विमा दिला जाईल असे देखील समितीने नमूद करण्यात आले आहे. त्या प्रदेशात सोयाबीन आणि मक्याचा विमा आधीच काढण्यात आला आहे असे देखील नमूद करण्यात आले आहे. त्यानंतर आहे पीक कापणी प्रयोगावरच विमा मिळणार. तर यामध्ये काय आहे ते पण एकदा जाणून घेऊयात. महाराष्ट्र सरकार आणि पीक विमा कंपन्यांच्या इनपुटचा विचार केल्यानंतर समितीने ठरवले की पीक कापणी प्रयोगाच्या परिणामावर आधारित पीक विम्याचे दावे दिले जातील. या व्यतिरिक्त समितीने निरीक्षण केले की ज्या 7 जिल्ह्यांमध्ये दुष्काळी परिस्थिती नोंदवली गेली तेथे 26 प्रयोगांची कापणी काळात पीक परिस्थिती सामान्य असल्याचे देखील दिसून आले. राज्य सरकारने देखील कबूल केले की त्यांच्या स्वतःच्या निष्कर्षानुसार ज्या महसूल मंडळामध्ये पीक कापणी प्रयोगानंतर कोरड्या हंगामासाठी आगाऊ नोंद करण्यात आली होती तेथे उत्पन्नात कोणतीही घट झालेली दिसत नाही आहे. त्यानंतर आहे राज्य सरकारने यात प्रोटोकॉल पाळायला नाही. तर कोणता प्रोटोकॉल पाळायला नाही ते पण एकदा आपण जाणून घेऊयात. पीक विम्यासाठी केवळ पावसावर अवलंबून असल्याचे नमूद करून समितीने कृषी विभागाच्या कार्यपद्धतीवर टीका केली आहे. दुष्काळी नियमावली आणि योजनांच्या मार्गदर्शक तत्वाचे पालन करण्यात राज्य सरकार अपयशी ठरले आहे. 2023च्या आदेशानुसार तत्काळ आगाऊपणासाठी आवश्यक असलेल्या मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा अहवाल किंवा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीसाठी विशेष अहवाल तयार करण्यात आलेला नाही. या माहितीचे अस्तित्व आणि महाआघाडी प्रकल्प आणि MITRमध्ये क्षमता असूनही तिचा उपयोग झालेला नाही आहे. म्हणून पीक कापणी प्रयोगांची उत्पन्न तपशील तयार केले आहेत, ज्यांचे सध्या विविध ठिकाणी पुनरावलोकन केले जात आहे. परिणामी या निष्कर्षावर आधारित पीक विमा देण्यात यावा. प्रतिकूल हवामानामुळे एखाद्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नात 50%हून अधिक घट झाल्यास पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्याला तातडीने नुकसान भरपाई द्यावी असे देखील आदेश समितीने दिले आहेत. त्यामुळे पीक कापणी प्रयोगातून राज्याला अंतिम उत्पन्न मिळत असल्याचे महसूल वर्तुळात दावे केले जात आहे. शिवाय त्यांच्या उत्पन्नाच्या आधारे त्यांचे दावे निकाल काढावेत असे देखील आदेश त्यांना देण्यात आले आहेत. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे सरकारला मिळाल्या खालील सूचना. तर सरकारला कोणत्या सूचना मिळाल्या आहेत ते पण एकदा आपण जाणून घेऊयात.
तर यामध्ये 1 नंबर आहे, राज्याने दुष्काळ जाहीर करताना सावधगिरी बाळगली पाहिजे. 2 नंबर, मार्गदर्शक सूचना आणि रिमोट सेन्सिंग तपशीलचा विचार केला पाहिजे. 3 नंबर, पंतप्रधान पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनांनी काटेकोर अंमलबजावणी करावी. 4 नंबर, तांत्रिक भागीदारीचा अहवाल विचारात घ्यावा. 5 नंबर, शेतकऱ्यांना तत्काळ दिलासा देण्यासाठी त्याच्यावर पेमेंटची तरतूद असायला हवी. त्यानंतर आहे 6 नंबर, आता प्रकारच्या निकालात विलंब झाल्याने कुचनामी झाली आहे. 7 नंबर, शेतकऱ्यांच्या हितासाठी राज्य सरकारच्या आपल्या अंतर्गत असलेल्या विविध विभागांचा काम करण्याचा सल्ला देऊ शकते. त्यानंतर आहे 7 नंबर, कंपन्यांना सूचना दंड पाळण्यासाठी कंपन्यांनी विविध वेळेत दावे निकाली काढले पाहिजेत असे देखील त्यांना सूचना आहेत. 8 नंबर आहे, अवास्तव दाव्यांशी संबंधित समस्या टाळण्यासाठी कंपन्यांनी अर्जांच्या पडताळणीसाठी पुरेशा मनुष्यबळासह आवश्यक कार्यपद्धती देखील तैनात करावी. 9 नंबर आहे, कंपन्यांनी अशा बाबी प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. क्षुल्लक आक्षेप घेणे टाळावे, जेणेकरून शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा देण्यासारख्या तरतुदीचा काही उपयोग होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ नक्की तुमचा फायद्याचा ठरला असेल असे मला वाटते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच नवीन इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.